सोमवार तेवीस जून. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, तुमचे दोष काढण्यात येऊ नयेत म्हणून तुम्ही कोणाचे दोष काढू नका, कारण ज्या प्रकारे तुम्ही दोष काढाल त्या प्रकारचे तुमचे दोष काढण्यात येतील आणि ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला मापून देण्यात येईल. तू आपल्या डोळ्यातले मुसळ ध्यानात न आणता आपल्या भावाच्या डोळ्यातले कुसल का पाहतोस? अथवा तुझ्या डोळ्यातले कुसळ मला काढू दे असे तू आपल्या भावाला कसे म्हणशील? पहा, तुझ्या डोळ्यात ते मुसळ आहे. अरे ढोंग्या, पहिल्याने आपल्या डोळ्यातले मुसळ काढून टाक, म्हणजे आपल्या भावाच्या डोळ्यातले कुसळ काढण्यास तुला स्पष्ट दिसेल. चिंतन. स्वतःच्या दुष्कृत्यांकडे दुर्लक्ष करण्याची, मात्र त्याच वेळी इतरांचा न्याय करून त्यांना दोषी ठरविण्याची घाई अनेकांना असते. आजचे शुभवर्तमान ह्या पार्श्वभूमीवर आपल्याला देवाच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवण्यास आणि इतरांचा न्याय करण्यापूर्वी नम्रपणे स्वतःचे परीक्षण करण्यास सांगत आहे. तसेच नम्रता, सचोटी व करुणा हे खऱ्या शिष्यांचे गुणवैशिष्ट्ये आहेत. मात्र श्रद्धा नसली तर हे सर्व व्यर्थ आहे. म्हणून परमेश्वर पूर्ण भरोसा ठेवून स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी आपण कायम प्रयत्नशील असले पाहिजे. उत्पत्तीच्या पुस्तकातून घेतलेल्या पहिल्या वाचनात मायभूमी सोडून एका अज्ञात प्रदेशात जाण्याची आज्ञा परमेश्वर अब्रामाला करतो. परमेश्वराच्या वचनावर भरोसा ठेवून आज्ञाधारकपणे तो त्या अज्ञात भूमीत निघून जातो. परमेश्वर अब्रामातून एक महान राष्ट्राची निर्मिती करतो. अनेकदा स्थिरस्थावर असलेला आपला व्यवसाय, नोकरीधंदा, जागा सोडून आपल्याला दुसरीकडे जाण्याची परिस्थिती आपल्यावर ओढवते. आपण अस्वस्थ व चिंतित होतो. अशावेळी आपल्या प्रत्येकाच्या जीवनाच्या प्रवासाची परमेश्वराला पूर्ण माहिती असते. हे सत्य आपण स्वीकारून त्या श्रद्धेनेच परमेश्वराला शरण जात तो दाखवित असलेल्या मार्गाने त्याचे अनुसरण करीत राहण्याची कृपा आपणा सर्वांना प्राप्त व्हावी म्हणून आजच्या मिसेत आपण प्रार्थना करूया.